नमस्कार, मी आशा जोशी मनाचिये गुंफी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आजचा माझा अनुभव कथन आहे ते akshaykumar बरोबर केलेला केसरी. केसरी या चित्रपटाचं शूटिंग 5 दिवस झालं. त्याच्यापैकी पहिले 3 दिवस फिल्म सिटीमध्ये आणि नंतर 2 दिवस वाईला. त्या दिवशी फिल्म सिटीमधल्या शूटिंगचा पहिलाच दिवस होता. सकाळी 6चा कॉल टाईम दिला होता. मी सकाळीच वेळेवरती फिल्म सिटीमध्ये पोचले. त्यावेळेला पत्ता विचारायला वॉचमनशिवाय तिकडे आणखीन कुणीच नव्हतं एवढ्या सकाळी. तरी मला पत्ता बरोबर मिळाला. लोकेशनला पोचले. व्हॅनिटीमध्ये जायला सांगितलं. तिकडे व्हॅनिटीमध्ये गेल्यानंतर तिथे मला माझा ड्रेस मिळाला. मला एका पठाणी बाईचा रोल होता आणि त्याच्यामुळे त्यांचा ड्रेस त्यांना दिलेला होता. तो खूप जड होता, 7-8 किलो वजन होतं त्याचं. मी जरा काळजीतच पडले, म्हटलं कसं सांभाळायचं आहे, एवढा मोठा ड्रेस घालून वावरायचं आहे 5 दिवस. ठीक आहे. आणि तेही अनवाणी, ते जास्त जड गेलं. ठीक आहे म्हटलं करायचं. मग लोकेशनवरती गेले. तिथे सेटवरती एक बांधकाम चालू होतं, अर्धवट झालेलं. तिथे समोरच एक विहीर होती, पण ती कोरडी होती ते नंतर कळलं. तिथे मला 20 एक सैनिक बसलेले दिसले पिक्चरमधलेच तयार होऊन. आणि बाजूलाच एक गादी घातलेली दिसली. म्हटलं वॉर पिक्चर आणि इथे गादी, मला जरा आश्चर्यच वाटलं. म्हणून मी तिथल्या सैनिकांना विचारलं, त्यांच्याशी बोलले. तर ते म्हणाले की akshaykumar येणार आहे आणि त्याला ताप आला आहे, त्याला बरं नाही आहे, तरी तो तसाच येणार आहे शूटिंगसाठी, त्याच्यासाठी ही गादी घातली आहे. मला कौतुक वाटलं. वॉर पिक्चरमध्ये म्हणजे जास्त आणखीन त्यांना मेहनत होती आणि तरीही तो तयार झाला होता, पूर्ण डेडिकेशननी आलेला होता. त्याला थोड्या वेळाने येताना पाहिलं, ताप असल्यामुळे खरोखरच त्याला वीकनेस होता आणि तो बाकीच्यांच्या आधाराने येत होता. आल्याबरोबर जरा 5-10 मिनटं गादीवर आडवा झाला. त्याच्यासाठीच तिकडे खुर्च्याही ठेवल्या होत्या. कधी खुर्चीवर कधी गादीवर असा अधनामधनं आराम करत तो त्याचे सीन करणार होता. थोड्या वेळाने डायरेक्टर आले. डायरेक्टर आणि अक्षय कुमारचं बोलणं झालं. मग त्याने आम्हाला सीन समजावून सांगितला की मला त्या बांधकामाच्या तिकडे एक भिंत बांधायचं ते काम होतं आणि घमेलं हातामध्ये जड घ्यायचं होतं. ते घमेलं घेऊन मी काम करत होते आणि तिथे थोड्या वेळाने akshaykumar येतो. मी त्याच्याकडे खूप भीतीने आणि साशंक नजरेने बघते, कोण आहे नक्की, काय त्याची भूमिका आहे, काही कळेना. नंतर माझ्या हातातलं जड घमेलं पाहून त्यांनी मला उचलायला मदत केली आणि तो मला माझ्या कामात मदत करायला लागला. तेव्हा आम्ही दोघं एकमेकांकडे बघून हसतो, असा तो सीन होता. तो सीन घेताना अक्षरशः वेगळ्या वेगळ्या अँगलने, वेगळ्या वेगळ्या हाईटवरनं असे ते टेक घेत होते. आता ते टेक घेताना, ते काम करताना माझे अक्षरशः हात दोन्ही कोपरापर्यंत मातीने बरबटून गेले होते आणि उन्हाळा खूप होता, त्याच्यामुळे ते ताबडतोब वाळत होते. पुढचा टेक कधी घेणार, कुठपासून घेणार, सुरुवातीपासून असेल तर हात धुवायला पाहिजे. मला काही कळेना की हात धुवायचे की नाही. म्हणून मी akshaykumar आणि डायरेक्टर बोलत होते तेव्हा akshaykumarकडे बघितलं आणि त्याला नजरेनेच विचारलं, हात धुवायचे का नाही कधी. तेव्हा त्यांनीच डायरेक्टरना विचारून ते क्लिअर केलं. सेटिंगच्या माणसांना माझ्याकडे पाठवलं आणि माझे हात त्याच्या मदतीने धुतले गेले. असं 7-8 वेळा झालं. प्रत्येक वेळेला akshaykumarची मला मदत झाली की डायरेक्टरना विचारून पुढचा शॉट कुठचा आहे, कुठपासून घेणार आहेत, कुठचा टेक आहे, हे सगळं तोच क्लिअर करत होता. तो शॉट झाला.
7-8 टेक नंतर झाला. तो मध्ये मध्ये बसत होता, झोपत होता, विश्रांती घेत होता, पण पूर्ण डेडिकेशननी त्यांनी ते काम पूर्ण केलं. मला खरंच खूप कौतुक वाटलं. बॉलिवूडच्या आपण एक एक लहरीपणाचे किस्से बघतो, पण akshaykumar खरोखर वेगळाच होता. तो शॉट झाला. त्याच्यानंतर दुसराही एक सीन होता की मी माझ्या ओढणीत बांधलेले बदाम सगळ्या सैनिकांना वाटते. सगळ्यांना मी 4-4 बदाम दिले आणि नंतर मी akshaykumarच्या इथे आले, त्यालाही दिले. तेव्हा तो मला म्हणाला की आंटी जी, ये मुझे जो बड़ी दाढ़ी लगाई है उसकी वजह से मैं खा नहीं पाऊंगा, सॉरी. त्यांनी ते बदाम परत केले. ते बदाम त्यांनी परत केले. तेव्हाच मी त्याला विचारलं, कैसी है तबीयत आपकी, टेक केअर. और आपने जो पैडमैन और टॉयलेट दो पिक्चर किए, बहुत अच्छा काम किया है इसमें. और वो दोनों पिक्चर की थीम ही अलग है और उसकी हमारे समाज को बहुत ज़रूरत है. वो बहुत अच्छा लगा. अच्छा ही काम किया है आपने और सोल्जर्स के लिए भी बहुत अच्छा काम करते हैं. Congratulations, we are proud of you. ते काम झालं, तोही सीन झाला. आणि त्याच्यानंतर आत्ताच्या गांधी जयंतीच्या वेळेला संसदेमध्ये मोदीजींनी स्वच्छता अभियानच्या वेळेला बॉलिवूडच्या या दोन्ही पिक्चर्सचा उल्लेख केला, akshaykumarचा उल्लेख केला. मला खरोखर कौतुक वाटलं दोघांचंही. akshaykumarनी दोन्ही पिक्चरमध्ये खूप छान काम केलं आहे. त्याचंही कौतुक वाटतं की त्याच्यामध्ये कोणी तयार झालं नसतं काम करायला, त्यांनी ते केलं आहे. आणि मोदीजींनी त्याचा आवर्जून उल्लेख केला इतक्या वर्षानंतरसुद्धा. दोघांचाही खूप कौतुक वाटतं. ग्रेट जॉब आणि salute to both of them. We are proud of you. Thank you.